Naad O चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओमधील सर्व पात्रे काल्पनिक नसून खरे आहेत. व्हिडिओ 15 मिनिटाचा आहे, त्यामुळे निवांत जागेवर बसून हा व्हिडिओ बघा. हेडफोन असतील तर ती चांगल्या ऑडिओ क्वालिटीसाठी वापरा. गल्ली क्रिकेटची आठवण करून देण्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न.
Naad O channel.
आधी की ठोका लावणार तू.
तुटाई.
मी
हां.
1 2 3 4 5. हाय बरोबर.
5 नंबर येऊ नाही ए.
थांबा, एक जण बाहेर जा, एक जण बाहेर जा, बाहेर जा एक जण.
पाचातली दोन बरोबर, आम्ही सुटलो की दोन.
हा नाही, एक नंबर कोण होता ना?
अरे होय, अरे
मी थांबतो. लहान आहे, मी लहान
होय, ए झालं, चल.
थांबा.
ये.
ए, चौघातलं एक.
मी ए, मी एक नंबर.
एक नंबर. थांब थांब, आता तू खेळ
नाही.
जा रे बाबा, मम्मी एक नंबर, दोन नंबर,
आता. 2 नंबर,
मी काय शेवट येतो का काय?
तीन नंबर.
3 नंबर,
आयुष, नशीबच आमचं गाणं आहे.
अय्यो अय्यो.
चार पाच.
4 5 नंबर.
आता माझी बारी. कवर दे.
समय ते
लास्ट चा बॉल आणि लास्ट ची विकेट रे. वाईट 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 Ball out.
जा समय बॉलिंग.
जाय काय जा, करत जा, काय करत नाही.
ए, over change, over change. Samarth king आला, व्हिडिओ करा.
काय इकडे? इकडे टाक माझ्याकडं.
बॉलर दे बॉलर. समर्थ किंग आलाय बॉल.
आता चालू कर.
ए, हळू टाक. ए, फेकतंय बघ कसं.
तुला सम्या
सॉरी सॉरी.
माहीतच बोलणार आहेस, हळू टाक.
घरात बॉल गेला की बॉल बॉल मिळणार नाही.
कुणी करायला सांगितलं भाऊ? का
हे पैसा हा टाक, टप्प्या टाकी खेळते ते.
ए, घुमू दे की पत्र्या.
तुला बॅट परत पाहिजे ना?
हा, आता मारतेस बघ कसं. हे गावतंय बरोबर मोबाईल.
सरपटी ना.
असं ते मी कट करतो.
टप्पी टाक एकदम.
व्यवस्थित टाकावायचं.
हा, टप्पी टाक.
ए!
नाही तुला.
धर, धर, आई.
आई हटली. सांडीला टक्के बघ, कसलं बॉल आहे बघ की.
टाक टाक लवकर. एक टाक, एक टाक, एक वन टप्पी टाक ऑफ साईड. आई समज काय घ्या फेर रे.
ऐका. आगा लक्ष नव्हतं रे. आता ये. जाय.
आई
टप्प्यावर कट होता.
करू का?
हा, कट होता.
ए शू. मला माहिती आहे की.
आता असू दे, झालं.
बाय काय.
लालू ठोका बघ कसं टाकाय सांगतो तुला. काय काय म्हणते हे ना बॉल त्याच्या बरोबर समोर तिथं आलं बघ, मी थांबतो तिथं आलं, तिथं आलं इथं.
मी टाकलाय बॉल, शाबास.
चौका लावेल बघ इथं.
सम्यो.
तुम्ही बोला. लवकर फाय चान्स घ्या, पाणी देईल.
हे नाही चावत ती, ये.
आता बघ इकडे कोंबडी डेंजर आहे बाबा, उडते बाबी.
हे इकडे माझ्याकडे.
आता कळ काढल्यानंतर ते अंगावर येते.
ए, तिकडे
जाऊ दे, झाला आउट.
आउट आहे, कुठला आउट आणि कुठलं काय?
ए वरती आवड आहे. गेला कॅच.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
सूर्यकुमार यादव आहे.
आता बघ, आता कसं बुमरा बॉलिंग टाकून आउट करतो.
टाकलास तर वरनं टाकले ह्या लेवल ना.
ए साईड बुमरा बॉलिंग टाकायला लागलो.
ए ए बुमरा.
ए, व्यवस्थित टाक ना, बॅट घेऊन घरला जा.
आई शो.
तुझ्यापेक्षा चांगला.
Out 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 out.
नाही, आज बी आउट, आज बी आउट आहे. हा, आज नाही, कायम
ए कवर दे, फुल कवर दे.
त्या दगडावरच तुझ्या. ए, व्यवस्थित हळू टाक, बॉल लागल सगळ्या.
आई
आवड आवड.
ये समय हो
आई शपथ, आपण अंकल बॉलिंग कॅच.
बोलाय बोलाय चांगलं.
ते पाण्यात त्या ह्याच्यात, भांड्यात. अरे परत काय नाही.
डबल घाल. त्यापेक्षा एकदा झोपल्याला दोन.
ए ते
काय म्हणलाय बघ की बॅक फाय.
किती बिल्डिंग चेंज कर. अरे
लिंबू करू काय?
सम्या आता पहिला बॉल आवडतोय बघा कसा आवडतोय बघ, बघायला नुसतं कसं आवडतोय. आवडावे पाय लागला त्याला.
अरे ह्याचं नाव काय रे?
हा ठीक.
तो
आवडा कसा म्या आई.
माझा पण लागणार बेकार.
अरे
अरे असं बॉल मी दिवसभर खेळेल.
मग काय टप्पा टाक.
बॅटला लागलं नाही तर ह्या बॉलाला मला दिवसभर खेळेल.
ते तू उभारली तिथं उभा.
धर.
टाक एकदम स्लो मारते ते. ए, तुला आगाऊपणा करू नको.
मग ते काय होतं तुला?
हे आउट आहे बाळ, एकदम स्लो टाक.
मग समोर समोर मार.
फेकला की मग बॉल झाला.
मग मी दिवसभर असं तरी का ठेवून तिकडे बॉल मार.
स्लो टाक. आउट आहे आता समय सांगून आउट आहे बघ.
तीनच बॉल लागणार व्हायला ह्याला, तीनच बॉल लागणार. इथं थांब तिथं.
टप्प्या टाक, आउट जाते.
आला काय रे काय? खेळ.
हे सॉफ्टवेअर चुकीचं लागले. ए म्हशी, व्यवस्थित टाक, टप्प्या टाक, स्लो टाक. ए,
आवड आहे, आवड आहे. डायरेक्ट भीती मारलाय, डायरेक्ट भीती मारलाय.
आउट आहे
ए, डायरेक्ट भीती मारलाय. आता कोण आहे?
ए, दोन.
पोर ते थांब, पोर ते सुरतिका नंतर रिया आहे.
मी एक नंबर आहे. थांब, एक हा स्वच्छ नंतर दोन बोलतो खेळ.
रिया नंतर मग ते ते कोणतरी. ए, हळू मार तिथे तिथल्या तिथं ए टप्प्या टाक, टप्प्या टप्प्या टाक. एवढा पण नको रे, एक मारला. ए समय, चेष्टा करू नको माझ्या.
समय समय चेष्टा करू नको.
टप्प्या टाक रे म्हैशा, व्यवस्थित टप्प्या टाक. तिथे समय हो.
थांब जरा, खेळाय जरा 5 मिनिटं.
अरे लागली. टप्प्या टाक.
तू टाक, तू टाक.
मी टाकतो. जा जा जा. मी टाकतो. अरे काय?
ऍड आले, ऍड आले. हा कॅच आहे बस. आवड आहे सोडून दे. आता
ए,
आवड आहे रे.
नाही, चला.
काय काय?
स्टंप बरोबर टाक, स्टंप आणि
ए, मी बघतोय.
बस हायस. ए म्हैशा,
पहिली पण समय.
मध्ये काय गेले? तू थांब, एक बॉल टाकतो, थांब.
ए, रिटर्न.
अबे इथे इथे
समय इकडे तू, इकडे.
चिले, तू न बोले का चिल्याला म्हणतोय. आता आउट पाहिजे हा? सम्या.
चीटिंग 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 करता है तू.
आउट आउट आहे जोर. और किती मारते? जा, असे काय जा खेळ.
आवड आहे. अशी का खेळ?
कशा आलोय म्हणा. शाबास. अरे
अरे अरे बंपर.
सोड. वॉशिंग सेंटर तिथेच ठेवले. शाबास.
आवड आहे बाई. स्टम्पिंग झालं बरोबर. स्टम्पिंग झाली आहे, आवड आहे.
आता धरणार बॉल.
मार. हा, मार. अरे पायांचा ठेवतोय काय?
कोंबडी तुझ्या पायात आहे. गुडघ्यात आहे.
आवड. पुढनं जागा सोडा रे मला.
काय बॉल असं केलं?
आवड. आवड. आता हे स्लो बॉल होता. अबे इकडे ना, इथं इथं टाक. सांगेल तिथं टाक नुसतं. ते कुठं तरी हिंडू बिंडू.
याने आवड नाही करणार नाही आम्हाला.
थांब रे, बॉलर.
एक टाकतो तू. दादा, एक टाकतो.
समय टाक इकडं फास्ट मध्ये. ते काय लवकर समज.
किपरचा जरा हात चुकला. मी तर यासाठी काय रात्रभर आवडत.
धावलाय.
हो. आता आशिका सावरे बॅट्समन कौसाद महेश सावरे hashtag bowler Shreyas Saware.
ए, तेच आहे.
Seen this one. I've seen this one. This is a classic.
Yes, मुझे रंग चढ़ गया, चढ़ गया, चढ़ आई चढ़ गया, चढ़ गया, चढ़ गया.
टप्प्या टाक की रे पोरा.
एक बॉल है भाई, एक बॉल है भाई.
ए, समय हळू फिरव.
पवार दी.
आणि असं आउट होईन आणि असे सुकला मारेल.
आपण बघ gullycricket खेळतोय, ते ह्याच्यात ना हो. पुन्हा टाक, व्यवस्थित टाक, टप्प्या जाऊ दे. हा बघ, कॅच. आईला.
जरा वाचलं. हा, काय काय काय?
बेट वरती ऍक्च्युली. बस स्टंपायला लाईन, स्टंपायला लाईन.
म्हैशा वर लागेल तुला पत्रा. ए म्हैशा, तू मागं जा, मागं जा, मागं.
अरे
थांब थांब.
थांब, मी टाकतो तिथं जा. टोपड्या बघ.
थांब, मी पुढे जातो. हा बघ,
असा टाकायचा रे स्टंप, ते कसं मारतोय बघ मी शॉट.
थांब, एक बॉल टाकत नाही.
आला रे परत परत रे.
कॅच. अरे
आता बघ धरतोय कुठलं बॉल.
ए आई आली, सपला विषय.
आवड.
एवढं
ए फेकला म्हणला बॉल आहे.
माझी बॉलिंग इकडे दे. माझी बॉलिंग बॉलिंग मध्ये
आवड.
ट्रायल. आता मी फेकणार.
क्या बात है सर, क्या बात है.
नाही नाही, मी पण फेकायला चालू. मी टाकणार. ते मला माहित नाही. मी पण फेकायला चालू.
आवड.
या बघ.
वा बाय.
या बघ.
Control, control.
नाही, माझी आहे.
मागाशी माझ्यावर घेतलेली.
पडतो ना.
नाही सर, माझी बॉलिंग आहे. मी टाकणार.
माझी बॉलिंग काय?
ए बघ, ऐकाय
नाही सर, मला पाहिजे.
काय.
अरे, मला बॉलिंग देत नाही.
काय आवड तू बाबा असंच लोड बॉल टाकणार तो आवड जातेस बघ की.
आई.
आपण बेहतरीन अंदाज.
आता बॉल अरे
ए तू हल नको जागे, तू तिथेच थांब.
याच्याला व्हिडिओ करायला चालू आहे आणि असा ह्यो बल्लेबाज खेळत आहे.
तुला बॉल एक पण खेळणार नाही.
दिसतच नाही बॉल.
काय थापा लावतोय बघा.
आवड रे.
आणि आवड इथे.
पाण्याले पाण्याले.
आवड काढतो की तुला बघ. आवड.
1 2 3. हा.
Naad O चॅनेलला लाईक, शेअर व Subscribe करा.